दादा जायचं म्हणतो शहरात, तर आईचं काय करावं? बायको तर गेली डिलिव्हरीला, तिची बायको घेऊन जाईन तो. बघू त्याचं काय म्हणणं आहे ते. डोक्याला तर परवा वैताग झालाय.
काय बडबड चालली एकट्यातच?
काय नाही दादा,
कसला विचार करतोय?
काय विचार करणार आता?
होईल सगळं व्यवस्थित भावा.
आता तू चालला तिकडं,
आता जावं लागेल, कामधंदे बघावं लागतील ना.
आईचं काय करायचं? बायको माई बायको गेली डिलिव्हरीला. हा तुला कळायला पाहिजे ना.
मी तेच बोलायला आलतो तुझ्याकडे.
हां
आता तिकडं कसं नवीन फ्लॅट घेतलाय, मग तिकडं अजून व्यवस्थित सगळं सामानाची आवर नाही, सेट नाही अजून व्यवस्थित.
बर बर. हां
त्यात पोरांची शाळा, मानसीचा पण जॉब.
हां.
त्यामुळे मी असा विचार केलाय की काही दिवस आईला सध्या इथंच ठेवतो, मग पुढं मागं बघू घेऊन जातो.
अरे बाबा, मायच खायची इथं वांदे, मी इकडं खातोय तिकडं खातोय, सगळे माझंच वांदे चालू आहे. आणि त्यात तू म्हणतो का आईला ते ठेवायचं, आईला कोण पाहिजे बरं? तुला कळतंय का? माई बायको गेली तिकडे डिलिव्हरीला तिथं माहेराला. मग
अरे खरंय तुझं, पण आता काही दिवसासाठी कर ऍडजस्ट, आणि आई पण करेल की थोडं इकडचं तिकडचं काम.
अरे पण तिला कसं ऍडजस्ट करू मग तू सांग ना, तिला काही काम होतंय का? एक तर तुला घेऊन जायला पाहिजे तिला. तू तो बायकोचं ऐकतो, तू ऐक आईचं भावाचं कधी फॅमिलीचं कधी ऐकलं का तो?
जे आईला सांभाळायचंय फक्त माझ्या एकट्याचं कर्तव्य आहे का? तुझं नाही आहे का काही?
अरे बाबा मी लहान आहे, तू मोठा आहे.
मग सगळं माझ्याच माथ्यावर पाडायचं का? बाबांना पण मीच सांभाळलं, बाबा माझ्याच घरात गेले.
अरे मग घरात गेला आपण एकत्र होतो ना तवा, मग अजून एकत्रच ना, कुठं व्हायला निघलोय आता? तू घर तिकडे घेतलं सिटीमध्ये.
काही दिवसांचा प्रश्न आहे, आईला राहू दे इथं, नंतर पुढे मागं घेऊन जातो मी.
अरे दाद्या, आईचे गुडघे दुखते, तिला काम होत नाही, तिला वावरातलं काम होत नाही, जनावरांचं शेण काढायचे, धारा काढायच्या मला मला.
बस. तू करतोच ना, घरातलं आई करल, बाहेरचं तू कर.
अरे पण तुझं सगळं खरं आहे, आई करण, पण आईला काम झालं पाहिजे ना.
काय हो, काय झालं? का भांडणं करताय तुम्ही?
भांडण नाही, असंच कॅज्युअली बोलत होतो. आवरलंय का तू तुझं सगळं?
हा माझा.
ऐकून घे, कॅज्युअल बिज्युअल काय नाही वहिनी, तुम्हाला आईला तिकडे सिटीमध्ये घेऊन जावं लागेल, जमत असलं तर पा.
हा. अहो तुम्हाला तर माहित आहे ना, आता नवीन नवीनच आमचं सुरू झालंय सगळं तिकडं, आणि लगेच कुठं आईना घेऊन जायचं?
आता नवीन नवीन कसं सुरू झालंय म्हणते तुम्हाला.
अहो मग आताच फ्लॅट घेतला की आम्ही तिकडं, अजून सगळं सेटल व्हायचंय तिकडं.
तुझं काय म्हणणं आहे सांग मला.
मी तुला मगाशीच तुला जे काय ते क्लिअर सांगितलं, काही दिवस इथे राहू दे, मग नंतर घेऊन जातो मी आईला.
आणि आम्ही जातो ना तिकडं, मग तोपर्यंत तुम्ही सांभाळा की आईंना. आता एवढे दिवस आम्ही होतो इकडं तेव्हा सांभाळलं की.
वहिनी तुला ऐक वहिनी, इथं आईच्या कामाचं सगळं राडा चालू आहे, इथं कामाचं ठिकाण नाहीये. मला इथं खायचे माझे वांदे होऊन जाते सगळं. माझी बायको तिकडे, तुला माहिती आहे ना, माझी बायको तिकडे गेली माहेरला, डिलिव्हरी गेली. गोष्टी कुठं सगळ्या त्याच त्याच पुढं गोष्टी आणायला लागतात मला, तेच तेच परत परत बोलावं लागते.
अरे काही दिवसांचा प्रश्न आहे तुझा, तू तू प्रत्येक गोष्टीत का वाद घालतो रे?
अरे दादा तुला कळतंय का? मी तुला एकदा एकाच भाषा सांगितलं की तुला माझी बायको गेली डिलिव्हरीला, तुला आईला तिकडे घेऊन जावं लागन शहरामध्ये, मला ते काय जमणार नाही.
हे बघ हे बघ, तू आवाज चढू नको, शेजारी पाजारचे लोक ऐकतात.
हा अरे आवाज चढायचं काय समज, तुला कळतंय काही? तू बायको तू दोघं चालले तिकडे सिटीमध्ये, आईला तू घेऊन जायला पाहिजे नाही?
अरे पण तुला पण इथं सोबत होईल ना आईची, हे तुला कळत नाही का? तुझ्या डोक्यात शिरत
हा
अरे पण माझी बायको तिकडे, मला तिकडे जावं लागत आहे, इथं जनावरांचं बघून जावं लागतं मला.
नाही का? का ओरडायला लावतो रे मला दरवेळेस? का ओरडायला लावतो तू?
काय बरं लावतो म्हणजे काय?
हा? तू प्रत्येक मला ओरडायला लावतो हा प्रत्येक वेळेस.
दादा मला पण गच्ची धरते ती, एवढं ध्यान ठेव. मी पण आता लहान राहिलो नाही, माया पण बायको झाली, मला मला पण संसार आहे.
सोडा की. काय हो,
फालतूपणा लावला यार, मागापासून याला सांगतोय आईला काही दिवस इथं राहू दे, काही दिवस राहू दे, काय अडचण आहे ह्याला?
लहान आहेत ते, समजत नसेल काही गोष्टी, समजून सांगा की. असं कोण कॉलर धरतं वय?
अरे दादा ती बघ, ती काय म्हणते, लहान असं म्हणून तो सांगतो तुला यायला पाहिजे ना गोष्टी, फालतूपणा काय बिन लावलं नाही
त्याला तरी अक्कल पाहिजे ना समजून सांगायला, त्याला कुठं अक्कल आहे? लहानपणापासून हेच चाललंय घरात.
मलाच काय कळाना झालंय, आता काय करू मी?
तुला. बाकी मला काय माहित नाही, तू ना आईला घेऊन जा, मग उगाच आपल्या दोघात भांडणं होते ना, उगाच हाणामारी होते, उगाच सगळं गाव जमन.
ह्याचं कर्तव्य नाही का? ह्याचं कर्तव्य नाही का काही दिवस आईला सांभाळायचं?
बरोबर आहे, पण आई चाले आता.
काय झालंय रे तुमचं? काय चाललंय?
आई दादाने घेतलाय शर्ट.
अरे सगळं ऐकलंय मी, तू ग बस. हा, जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा माझी आई माझी आई करत होते. आता तुम्ही मोठे झाले आणि मला सांभाळायची बाळी आली तर तुझी आई तुझी आई करायला लागली होय. अरे तुम्ही विसरलात, लहान होते तेव्हा मी तुमच्यासाठी किती कष्ट घेतले. तर तुम्ही आजारी पडल्यावर लहानपणी मी रात्र रात्र जागले तुमच्यासाठी. अरे मी माझ्या आवडीनिवडी सगळ्या तुमच्यासाठी सोडल्या, तुमच्या आवडीनिवडी मी लहानपणी जपल्या. मी माझा कधीच विचार केला नाही, मी तुमचा विचार केला लहानपणी. आणि तुम्ही हे माझा पांग फेडतात का? बरोबर आहे ना. आता मी काम, मला माझे हातपाय थकल्यात, आता मला काम करायला काम होत नाही. लोक म्हणायचे पोरांच्या बायका आल्या की पोरं आई बापाला विसरतात, ते आई बापा त्यांना नकोशी होतात. मी म्हणायचे माझी पोरं तसे नाहीत, ते तसं करणार नाहीत. पण तुम्ही पण दाखवून दिलं, तुम्हाला पण आई आज जड झाली. काळजी करू नका, मी तुमच्यावर अवलंबून नाही राहणार. मी लोकांच्या घरी धुणं भांडे धुईन, पण तुम्हाला वजं होणार नाही. काही काळजी करू नका. माझी मला लाज वाटते रे, माझ्या पोटी असे पोरं जन्मले.
ए, काय वाटतं का बायकाचे बैल? हा, थोडं तरी काहीतरी वाटाय पाहिजे ना तुम्हाला. हा, तुम्हाला एक आई जड झाली होय. होय रे?
जाऊ दे आता त्यांचा संसार.
हा, त्यांचा संसार तू या मग तू कशाला विचार करायचा ह्यांचा? ह्यांना पण टाकून द्यायची ना उघड्या तिकडं. हा, जलामले होते तेव्हा ह्यांचा हागणं मुतणं सगळं केलं तू. हा,
काय करती, बायका आल्या ना त्यांना.
लग्न ह्यांचे करून दिले, ह्यांचा संसार नीट थाटून दिला, ह्यांना घरदार बांधून दिले. हा, तेव्हा तुला नव्हतं कळत का?
लोक म्हणत होते मला, पहिले लोक म्हणत होते पोरं असे करते, तर मी म्हणलं नाही नाही, माझे पोरं असे करीत नाहीत.
हा, तुझ्या असे रत्न आलेत ना पोटी जन्माला. तू नको काळजी करू, मी आहे तुला अजून. हे असले आहेत ना, हे बायकांचे बैल आहेत ना, काय खरं नसतं यांचं. यांचं काही कुठंच चालत नाही. अरे अजून ती चलती फिरती, जर ती एका जागा बसली असती तुम्ही कुठतरी रोडला नेऊन सोडली असती तिला. हा, तुम्हाला काय पाहिजे ना अक्कल बिक्कल? बायकोचं ऐकताय. चल जाऊ दे, ह्यांचं काय ऐकती, चल.
नको बाई, कुठं जाती?
ह्यांच्या भरोशा बसू नको, असं समज की तिसरं पोरग आहे आणि चल माझ्या घरी. ह्यांचं काय ऐकती, चल जाऊ दे.
आई, आई चुकला, माफ करा आई आम्हाला.
आई.
काही दिवसांचा प्रश्न होता, त्याला म्हणत होतो
आता
आई.
चल पुण्याला चल माझ्यासोबत.
आता काय माफ करू, तुम्ही असं करता तर.
आई आई
सासूबाई, खरंच चुकलं आमचं. आम्ही नाही जाणार पुण्याला, आम्ही इथंच राहू आणि तुमची सेवा करू.
बरं बरं चालतंय, उठा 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 उठा.
आता कळली ना चूक?
हो. आणि ननंदबाई, खरंच चुकलं आमचं सगळ्यांचं, माफ करा.
आई, काळजी करू नको.
ह्याच्यासाठी तुम्हाला इकडे यावं लागलं.
आता तरी नीट राहशील ना?
हो, राहील मी नीट.
सांभाळ जरा आपल्या आईसारखी.
हा, जशी मला माझी आई आहे ना, तशाच मला माझ्या सासूबाई पण आहेत. माझ्या आईसारखी माया लावन त्यांना. चुकलं सासूबाई माझं.
चालतंय, राहा चांगलं राहा. चला बसा,
चला आता चहा पाणी करा, रडू नका, चहा पाणी करा.
चला चहा कर मग आता, चहा. हा चहा कर, चांगला चहा करून आणा आम्हाला.
हा, मी चहा करते.
चल बस, चल बस इथं.
तुम्ही बसा सगळे, मी चहा करते. हा.